बराच वेळा ज्यांना तीन किंवा चारपेक्षा जास्त ब्लॉकेजेस आहेत, त्या ब्लॉकेजमध्ये कॅल्शियम खूप आहे की तिथे स्प्रिंग टाकता येत नाही, स्टेंट टाकता येत नाही, अशा पेशंटला आम्ही बायपास सजेस्ट करतो. त्यामुळे जितक्या कॉमनली अँजिओप्लास्टी होतात तितक्याच कॉमनली आपल्याकडे बायपास होतात. आजकाल बीटिंग हार्टवरती बायपास होतात, म्हणजे हृदय चालू असताना पेशंट बाय डॉक्टर बायपास करतात, सर्जन बायपास करतात. जुन्या वेळेस हृदय थांबवायला लागायचं, हृदयाचं सगळं ब्लड सप्लाय नवीन मशीनवर घ्यायला लागायचं, डायलिसिससारखे हार्ट लंग मशीनवर, आणि मग बायपास करायचे. आता बायपास बीटिंग हार्टवरती बायपास होतो, म्हणजे हृदय थांबवायची गरज पडत नाही आणि डायरेक्ट बायपास करतात. जेवढे आपल्याकडे हर्नियाचे ऑपरेशन होतात, डोळ्याचे ऑपरेशन होतात, तेवढेच बायपासचे पण ऑपरेशन होतात. त्यामुळे जर एखाद्याला बायपास सांगितलं तर घाबरून जाऊ नका. बायपास म्हणजे काय असतं, जिकडे अडथळे झाले रक्तवाहिनीत ते तसेच सोडतात आणि नवीन बायपास जोडतात, नवीन रक-, नवीन रक्तवाहिनी तयार करतात. आपल्या जबड्यामध्ये अशा रक्तवाहिन्या आहेत की त्या रक्तवाहिन्यात ब्लॉकेजेस होत नाहीत कधी, आलं लक्षात, ब्लॉकेजेस होत नाहीत. निसर्गाने अशा रक्तवाहिन्या दिल्या आहेत आपल्याला की त्यात ब्लॉकेजेस होत नाहीत. तर ते रक्तवाहिन्या तुम्ही हार्टला जोडता, जिकडे ब्लॉकेज आहे रक्तवाहिनी त्या रक्तवाहिनीच्या खाली नवीन ब्लॉक, नवीन रक्तवाहिनी जोडतात आणि नवीन बायपास तयार करतात, असं आहे. त्यामुळे जर एखाद्याला बायपास सांगितलं घाबरून जाऊ नका. आपल्याकडे पंचवीस पंचवीस तीस तीस वर्ष बायपास झालेले पेशंट आहेत, एकदम चांगले आहोत ते यंग एजमध्ये, म्हणजे आपल्या वयाच्या माणसांमध्ये होणारे विकार. नव्वद ते पंच्याण्णव टक्के आपल्या वयाच्या माणसांमध्ये जे विकार होतात ते हृदयाच्या रक्तवाहिनीत गुठळी तयार होते, पेशंटला अटॅक येतो आणि मग तो कोसळतो किंवा डॉक्टरांकडे पोहोचतो, मग त्याला पुढची ट्रीटमेंट दिली जाते. तर हे जे आपण आता पहिला स्टेप बाय स्टेप कारणं बघूयात काय जे आपल्या एजमध्ये हृदयविकार होतात त्याला करोनरी आर्टरी डिझीज असं म्हणतात किंवा ब्लॉकेज असं म्हणतो आपण त्याला. हे प्रमाण फॉरेन कंट्रीमध्ये पन्नासच्या पुढे होत आहे, पन्नास पंचावन्न साठ वयात पुढे होत आहे. आपल्याकडे ते तीशी आणि चाळीशीत होत आहे. हे विकार जे आहेत तीशी आणि पन्नाशीमध्ये हे विकार आपल्याकडे खूप वाढलेले आहेत. ह्याची कारणं बरीच आहेत, तर ते कारणं जाणून घेऊ. एकतर आपल्याकडे कॉम्पिटिशनमुळे धावपळीचं जग खूप झालेलं आहे. फॉरेन कंट्रीमध्ये कसं आहे, कुठल्याही फील्डमध्ये असेल तुम्ही नऊ ते पाच काम करा किंवा एक ठराविक वेळ काम करा. आपल्याकडे आपण चोवीस तास काम करत असतो, ती कॉम्पिटिशन असते, कोणी घ्या चोवीस तास काम करणे. झोप कमी खूप महत्त्वाचे आहेत. कमीत कमी माणसाने सात तास शांतपणे झोप घेतली पाहिजे. मग ती अकरा ते सहा घे, बारा ते सात घ्या किंवा दहा ते पाच घ्या, सात तास व्यवस्थित झोप होणे आणि दुपारी कमीत कमी वीस मिनिटं स्नॅप नॅप घेणे, झोप होणे हे खूप महत्त्वाचं आहे. बरंच आम्ही सिटीमध्ये पण बघतो की मोठमोठ्या कंपनीत कामाला आहेत, टी सी एस टाटा कंपनीत कामाला आहे, टाटा कन्सल्टन्सी कामाला आहे, इकडे कामाला आहे, काय तर टार्गेट खूप आहेत, काम होत नाही, त्यामुळे तीनच तास झोपणार.
माझ्याकडे एक पेशंट आला, डोकं खूप दुखत होतं त्याचं, डोकं खूप दुखत होतं. रोज अर्धा तास चालणे, नेहमी आठवड्यातनं पाच दिवस तरी अर्धा तास चालणे हे खूप महत्त्वाचं आहे. त्यांनी आपली हृदयाची गती वाढते, आपल्या हृदयाला सवय होते. आणि जरी अटॅक आला आपल्याला तरी तो अटॅक नॉर्मल अटॅक असतो, माइल्ड अटॅक असतो. तुम्हाला दोन उदाहरणं देतो. असतात तर जर पैसे घेतले असतील, त्यांनी कबूल केलं तर त्या हॉस्पिटलची रजिस्ट्रेशन रद्द होऊ शकतं, हॉस्पिटलचं रजिस्ट्रेशन कॅन्सल होऊ शकतं, हॉस्पिटलवरती केस होऊ शकते, असं आहे. त्यामुळे हे अलाउड नाही आहे पैसे घ्यायला वगैरे. ही सोय तुम्हाला माहिती पाहिजे. बराच वेळा कसं असतं, एकदमच डॉक्टर दोन अडीच लाख खर्च सांगतात, तर तो परवडणार नसतो. तर अशा सेवांचा पण तुम्ही लाभ घेऊ शकता. लहान पोरांचे बाळाचे ऑपरेशन पण आहे, ते पण स्कीममध्ये होतात फ्रीमध्ये. किंवा मोठ्या माणसांचे वॉल झडपाचे ऑपरेशन आहेत, ते पण स्कीममध्ये फ्रीमध्ये होतात. पण गव्हर्नमेंटने पण अजून ते अपग्रेड केलेलं नाही आहे. समजा आता म्हाताऱ्या माणसात झडप बदलायची वेळ आली तर गव्हर्नमेंट ती साधीच झडप देते फक्त, जी भारी झडप दिली पाहिजे ती देत नाही. त्यामुळे कधी कधी हॉस्पिटल डिफरन्स घेऊ शकतात. म्हणजे जर प्रायव्हेटमध्ये झडप बदलायला दहा लाख खर्च येणार असेल, चांगली झडप, भारीतली झडप दहा बदलायला, ती सेम झडप स्कीममध्ये मिळत नाही. स्कीममध्ये साधी झडप मिळते. स्कीममध्ये ती भारी झडप टाकायची असेल तर त्याचा लाख दीड लाख रुपये डिफरन्स असतो. म्हणजे प्रायव्हेटमध्ये दहा लाख रुपये खर्च येणार आहे, ते तुमच्या इथे लाख दीड लाख रुपयात होऊ शकतं. तर ह्या सेवांचा पण तुम्ही लाभ घेऊ शकता. बऱ्याच काय गव्हर्नमेंटच्या स्कीम आहेत ते राबवू शकता, तर तुम्ही त्याचा फायदा घेऊ शकता. फक्त सगळे हॉस्पिटल त्या स्कीम नसतात, काही ठराविक हॉस्पिटलला स्कीम असतात त्या, कारण हॉस्पिटलने अप्रोच केलं पाहिजे त्या स्कीमला. असं आहे. जर हॉस्पिटलने अप्रोच केलं, ती एका डिपार्टमेंटला स्कीम देत नाही, फक्त तुमच्या हार्ट स्पेशलिस्ट हार्टच्या डिपार्टमेंटला स्कीम देत नाही, त्याच्यात किडनीचं डिपार्टमेंट पाहिजे, ब्रेनचं डिपार्टमेंट पाहिजे, सगळे डिपार्टमेंट तयार तयार झालं तरच ते स्कीम घेतात. त्यामुळे आता आपल्याकडे दोन तीन हॉस्पिटलच आहेत पुण्यामध्ये, इथे पिंपरी चिंचवडमध्ये माहीत नाही मला कुठल्या हॉस्पिटलमध्ये स्कीम आहे, पण याचा फायदा तुम्ही जरूर घेऊ शकता. चौकशी करा, थोडासा वेळ द्या, तुमचे नक्कीच दोन अडीच लाख रुपये वाचतील अँजिओप्लास्टीचे. तर मेडिक्लेम इन्शुरन्स असेल तर डेफिनेटली तुम्ही येऊ शकता. पण आवर्जून तुम्ही सगळ्यांना, बँकेच्या कर्मचाऱ्यांना किंवा तुमच्या नातेवाईकांना किंवा त्यांना सांगा की मेडिक्लेम असणं खूप गरजेचं आहे आजकालच्या ह्याच्यात. कारण कुठलेही तुम्ही कोविड नंतर बघितलेलं आहे आपण, सगळं सेकंडरी आहे. पुण्यात वेळा म्हणजे घराच्या घरं उद्ध्वस्त झालेली आहेत कोविडमध्ये, तुमच्यासमोर बघितलेले आहेत. त्यामुळे कोविडने आपल्याला शिकवलं आहे की आपलं शरीर, आपलं हेल्थ खूप महत्त्वाची आहे. पैसा आज आहे उद्या नाही आहे, पण आपलं हेल्थ खूप महत्त्वाचं आहे, आपलं चांगलं राहणं खूप महत्त्वाचं आहे. त्यामुळे कोविडनंतर बऱ्याच डॉक्टरांनी जे अठरा अठरा तास काम करायचे, सोळा सोळा तास काम करायचे, बऱ्याच डॉक्टरांनी पण काम कमी केलं.
कारण शेवटी आपला जीव महत्त्वाचा आहे, आपली हेल्थ खूप महत्त्वाची आहे. पुढे अजून काम चालूच राहणार, आपण असो नसो. त्यामुळे स्वतःच्या शरीराकडे लक्ष द्या, हेल्थकडे लक्ष द्या. आपल्याला असं नाही की चार दिवस काम करायचं आहे, दोन वर्ष काम करायचे, पुढचे चाळीस वर्ष काम करायचं, तीस वर्ष काम करायचं आहे. त्यामुळे हेल्थ राहणं महत्त्वाचं आहे. आणि आपण जसे वयस्कर करू, आपल्याकडे बघणारं कोण नाही आहे. आपली मुलं एकच, आजकाल एक किंवा दोन मुलंच असतात, ती पण आपल्यासोबत राहतात राहत नाही ते माहीत नसतं आपल्याला, कधी फॉरेनला जातात. त्यामुळे वयाच्या पन्नाशी साठी नंतर तुमचं शरीर चांगलं राहणे हे पण खूप महत्त्वाचं आहे. त्याकडे जास्त लक्ष द्या.